नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध कथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये सध्या मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर लिखित आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा देशभक्त काळापहाड ही सादर करत आहे. या कथेचा पुढील अकरावा भाग. पण कसंही असलं तरी महिपतरावांचा तर्क चुकीचा नव्हता. चंद्रवदन विमानाने रंगून येथे रवाना झाला होता. तो त्या ठिकाणी कोणत्या पासपोर्टच्या आधारे गेला हे कधी समजलं नाही. पण चंद्रवदनाला वाटेल ती मदत करायला तयार असणारे मित्र अनेक ठिकाणी होते आणि रंगूनमध्येही त्याचा एक खास मित्र होता. तेथे आल्यानंतर त्याला जी पहिली माहिती मिळाली ती समाधानकारक होती. सत्यवानला अद्याप त्या स्वातंत्र्य हॉलमध्येच ठेवण्यात आले होते. तो त्या ठिकाणी बसून त्या यंत्राबद्दलची सर्व योजना लिहून काढत आहे असं सांगण्यात येत होतं आणि त्यासाठी त्या जागेचा आता पूर्वीपेक्षाही अधिक बंदोबस्त करण्यात आला होता. चंद्रवदन त्या रात्री स्वातंत्र्य हॉलजवळ पोचला. मध्यरात्र उलटली होती आणि याही खेपेला रस्त्यावर मुळीच रहदारी नव्हती. या खेपेला चंद्रवदनाने पाठीमागल्या दाराचा उपयोग केला नाही. आता त्याही ठिकाणी दिवा जळत होता आणि दोन सशस्त्र पहारेकरी पहारा करत होते. चंद्रवदनाने पाठीमागल्या बाजूचा एक पाईप पसंत केला. त्याच्या अंगावर आता काळा पहाडची वस्त्र असल्यामुळे तो अंधारात पूर्णपणे मिसळला होता. पाठीमागल्या बाजूलाही खांद्यावर बंदूक टाकून एक पहारेकरी येराजारा घालत होता. त्या पहारेकऱ्याची वाट वळताच काळा पहाड एखाद्या सरड्याप्रमाणे त्या पाईपावरून पहिल्या मजल्यावर गेला आणि त्यानं तिथली एक खिडकी उघडून त्या इमारतीत प्रवेश केला. नंतर तो जिन्यावरून चौथ्या मजल्यावर पोहोचला आणि त्याला त्या खेपेला सत्यवानाच्या खोलीबाहेर एकाऐवजी दोन खुर्च्या दिसल्या, पण दोन्ही खुर्च्या रिकाम्या होत्या आणि त्या मजल्यावर कोणीही नव्हतं. काळा पहाड अतिशय सावधानतेने त्या खोलीच्या दाराजवळ गेला. तो जेव्हा दार उघडून आत शिरला तेव्हा ताबडतोब हालचाली करण्याची त्याची तयारी होती, पण श्वासोश्वासाच्या आवाजावरून सत्यवानाची झोपमोड झाली नाही हे त्यानं ओळखलं. त्यानं हळूच दार बंद केलं. नंतर तो गोगलगाईच्या गतीनं पण अतिशय चातुर्यानं पलंगाजवळ गेला आणि त्यानं सफाईने निद्रिस्त सत्यवानाच्या उशाखालचं पिस्तूल काढून आतल्या गोळ्या काढून घेतल्या. नंतर ते पिस्तूल पुन्हा पूर्वीच्या जागेवर ठेवून त्यानं पलंगाजवळचा दिवा लावला. सत्यवानला इतका धक्का बसला होता की प्रथम त्यानं काही हालचालच केली नाही. नंतर त्यानं परिस्थितीला तोंड देण्याची तयारी केली. काळा पहाडने आपलं पिस्तूल त्याच्या मस्तकावर रोखलं होतं. पहारेकऱ्यांना झोप लागलीये आणि ते तुझ्या मदतीला आणखीन काही वेळ तरी येऊ शकणार नाहीत.
तुझे प्राण वाचवण्याचा एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे तू माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. तू ते मला देणार आहेस की नाही? काळा पहाडनं डाव्या हातानं सत्यवानाच्या अंगावरील पांघरूण खेचलं, पण तसे करताना त्याचा तोल गेला आणि त्याच्या हातातील पिस्तूल पडलं. सत्यवानाने अतिशय त्वरेने आपल्या उशीखालचं पिस्तूल काढलं आणि चाप चाबण्याच्या तयारीने उभा राहिला. काळा पहाड अतिशय सावकाश उभा राहिला आणि म्हणाला, फार आभारी आहे, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलंयस. मी काय केलंय म्हणता? तू तुझं पिस्तूल डाव्या हातात पकडलंयस, चंद्रवदनाने हसून म्हणाला. सत्यवानाने डाव्या हातानं पिस्तूलचा चाप दाबला, पण दोन्ही वेळी फक्त खटखट असा आवाज आला. खरा सत्यवान शृंगारपुरे डावखुरा नव्हता, काळा पहाड म्हणाला. तू आता त्या पिस्तुलाचा चाप दाबण्याचे कष्ट घेऊ नकोस, कारण मी त्यातील गोळ्या आधीच काढून घेतल्या आहेत. तू डावखुरा आहेस की उजवा आहेस याची मला खात्री करायची होती. गेल्या खेपेलाही तू पिस्तूल डाव्या हातातच घेतलं होतंस. तुला या माहितीचा उपयोग नाही करता येणार. जरूर करता येईल, काळापहाड म्हणाला आणि त्याने अचानक हालचाल करून एक ठोसा त्या तोतया सत्यवानाच्या जबड्यावर मारला. त्याबरोबर तो बेशुद्ध होऊन पलंगावर आदळला. चंद्रवदनाने त्याला इंजेक्शन देऊन तो कित्येक तास शुद्धीवर येणार नाही आणि काय घडलंय ते इतर कोणालाही सांगू शकणार नाही अशी व्यवस्था केली. नंतर त्याला पलंगावर व्यवस्थित झोपवलं आणि त्याच्या अंगावर पांघरून घातलं. तो पूर्वीच्या मार्गानं त्या इमारतीतून बाहेर पडला. थोड्या वेळापूर्वी त्या बाजूला फेऱ्या करणारा पहारेकरी आता कोपऱ्यावरील एका लाकडी स्टुलावर बसून डुलक्या घेत होता. चंद्रवदन आपल्या रंगून येथील मित्राच्या घरी सुखरूपपणे पोहोचला आणि त्यांना तेथून पहाटेस कलकत्ता येथे जाणारं विमान गाठलं. त्याच्याजवळच्या वेगळ्या पासपोर्टमुळे त्याला मुळीच त्रास झाला नव्हता. कलकत्ता येथील विमानतळावरून तो मुंबईस अवघ्या चार तासात पोहोचला. आपल्या घरी गेल्यानंतर त्यानं महिपतरावांना फोन केला आणि विचारलं, महिपतराव, काय हालचाल काय? तू बोलत आहेस काय? तुला मी जामिनावर सोडवावे म्हणून जर तू काही सांगणार असशील तर ते मी साफ नाकारत आहे. मी तुम्हाला तसलं काही सांगत नाही, चंद्रवदन म्हणाला. तुम्ही त्या मोटर कंपनीच्या डायरेक्टरला फोन करून सांगा की त्या नवीन यंत्राबद्दलची माहिती आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये इतर राष्ट्रांना देण्याची काही आवश्यकता नाही. हा, काय म्हणालास काय? महिपतराव म्हणाले. मी सांगितलंय त्याप्रमाणे करा. त्या यंत्राचं रहस्य बाहेर पडलेलं नाही असं संबंधितांना कळवा. आणि आता मला झोपू द्या. पूर्ण खुलासा केल्याशिवाय तुला झोप घेता येणार नाही. चंद्रवदनाने जांभई दिली आणि रिसिव्हर खाली ठेवला. त्याला झोपेची अतिशय आवश्यकता होती. लागोपाठ दोन रात्र तो नीट झोपला नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी चंद्रवदनाने खुलासा केला. तो त्याच्या बैठकीच्या खोलीतील आराम खुर्चीत बसला होता आणि समोर महिपतराव आणि बारीकराव बसले होते.
माझ्यासमोर मोठा प्रश्न पडला होता की सत्यवानाने समग्र योजना साम्यवादी मित्राच्या स्वाधीन केल्यानंतर त्याच्या आईचा खून का करण्यात आला आणि त्यांनी माझ्या आणि बारीकरावाच्या खुनाचा प्रयत्न का करावा. त्यावरून माझ्या नजरेतून काही सुटले असावे हे स्पष्ट होते, पण काय ते लक्षात येत नसल्यामुळे आपण गोंधळून गेलो होतो. नंतर बारीकरावने मला तो सत्यवानाचा फोटो दाखवला. ती सुद्धा एक गंमतच आहे. खुनी माणसाने तो फोटो जाळला असावा असं पोलिसांना प्रथम वाटलंय, म्हणून त्यांनी त्या फोटोबद्दल प्रथम आस्था दाखवली. पण जेव्हा तो त्याच्या आईने जाळला होता असं उघडकीस आलं तेव्हा पोलिसांच्या दृष्टीने त्या फोटोला काही महत्त्व उरलं नव्हतं आणि तो महत्त्वाचा नाही या विचारानं मला दाखवण्याचं धैर्य या बारीकरावाने केलं होतं. पण त्या फोटोवरून सत्यवान हा उजवा हात वापरणारा होता, तो डावखुरा नव्हता असं सिद्ध होत होतं. आणि जेव्हा रंगूनमध्ये त्याने माझ्यावर पिस्तूल रोखलं तेव्हा ते त्याने डाव्या हातात पकडलं होतं आणि तो डावखुरा होता हे सिद्ध झालं होतं. फोटो पाहताच ती गोष्ट माझ्या लक्षात आली होती. मी विचार करू लागलो. मला आणि बारीकरावला ज्यापासून त्यांना धोका आहे असं काही समजलं आहे अशा समजुतीने त्यांनी आम्हाला ठार करण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा त्या प्रश्नाचं हेच उत्तर तर नसेल. तू खरोखरच अत्यंत बुद्धिमान माणूस आहेस, महिपतराव म्हणाले. आणि मग रंगूनमधील सत्यवान हा खरा सत्यवान नसून तोतया आहे हे मी गृहीत धरताच सर्व प्रश्नांची उत्तरं बरोबर मिळू लागली. भारताचं औद्योगिकरण झपाट्याने वाढत आहे. ही गोष्ट अनेक साम्यवादी राष्ट्रांना पसंत पडण्यासारखी नाही. चीननं भारतावर केलेल्या हल्ल्याचे तेही एक कारण आहे. जेव्हा मोटारीच्या यंत्राबाबत भारतानं एक अद्वितीय असे संशोधन पूर्ण करत आणले आहे ही बातमी बाहेर फुटली तेव्हा ते रहस्य मिळवण्यासाठी एक देशद्रोही मिळवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि तो फसला. तेव्हा त्यांनी दुसरा पर्याय शोधून काढला. त्यांनी त्या संशोधनाच्या बाबतीत प्रयत्न करणाऱ्या बहुतेक महत्त्वाच्या व्यक्तींचे फोटो मिळवले आणि त्यातील कोणाला तरी कचाट्यात पकडता येईल का ते पाहिले. पण त्यात एकाही माणसाला कचाट्यात पकडून देशद्रोही बनण्यास भाग पाडणे शक्य नव्हते. पण सत्यवानासारखाच दिसणारा एक माणूस त्यांच्या संघटनेत होता आणि त्याला येथील भाषाही चांगल्या प्रकारे बोलता येत होती. अर्थात तो तोतया सर्वांना सर्व काळ फसवू शकत नव्हता. पण ज्यांनी खऱ्या सत्यवानाला पाहिले नव्हते अशांना मात्र तो तोतयाच सत्यवान आहे असे वाटले असते. त्या माणसाच्या सत्यवानातील साम्याचा उपयोग करून आणि ते रहस्य आम्हाला समजलं आहे असं भासवून भारताला पेचात पकडून आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये त्या यंत्रासंबंधीचे रहस्य उघड करण्यास भाग पाडायचे आणि तशा प्रकारे भारताला मिळणारा फायदा लुबाडायचा असा डाव रचण्यात आला होता. त्यामुळे त्यांनी बिचाऱ्या खऱ्या सत्यवानचा खून करून त्याचे प्रेत लांबवले आणि असा काही पुरावा निर्माण केला की ज्यामुळे त्यानं ब्रह्मदेशात पळ काढला असं सिद्ध झालं.
तो साम्यवादी होता. त्याला साम्यवादी मित्रांकडून पैसे मिळत होते. त्यानं विमानाचे माहितीपत्रक जाळले. त्याच्याजवळ खास कागदपत्रांचे फोटो घेणाऱ्या कॅमेऱ्यांची लेन्स होती आणि त्याचा साम्यवादाशी घरोबा होता असे दर्शवण्यासाठी कल्याणच्या साहित्य संघाची निमंत्रण पत्रिका वगैरे खोटा पुरावा त्यांनी मोठ्या कौशल्याने निर्माण केला. सत्यवानाच्या प्रेताची पूर्ण वासलात लावल्यानंतर त्यांनी तो रंगूनमध्ये पोहोचल्याचे जाहीर केले आणि त्याबद्दल जगाची खात्री पटवण्यासाठी एक वार्ताहर परिषद बोलवली. त्या परिषदेमध्ये तोतया सत्यवानने आपली भूमिका व्यवस्थित पार पाडली. तोतयाचे आणखीन फोटो घेण्यात आले आणि ते इतर प्रदेशाप्रमाणे भारतालाही पाठवण्यात आले. त्यावरून सत्यवानने देशद्रोह केला ही गोष्ट निश्चित ठरली. त्याच्या आईनेही आपला मुलगा देशद्रोही निघाला हे मान्य केलं. तिला फोटोत थोडासा बदल दिसला असला तर वर्तमानपत्रातील फोटोत तेवढा फरक दिसणारच असं तिनं मानलं असणार. आपण त्यांच्या युक्तीने फसलो. ब्रह्मदेशाला म्हणजेच आजूबाजूच्या इतर साम्यवादी राष्ट्रांना नव्या इंजिनची माहिती मिळाली असं आपण गृहीत धरलं आणि मिळेल तो थोडासा फायदा पदरी पाडून घ्यावा या हेतूनं आंतरराष्ट्रीय परिषदेत त्या यंत्रासंबंधीची माहिती जाहीर करण्याचं ठरवलं आणि त्या चोरांना तेच नेमकं हवं होतं. आणि त्यांचा तो डाव तुझ्यामुळे फसला, बरोबर ना? महिपतरावांनी विचारलं. अर्थातच, चंद्रवदन हसून म्हणाला. पहिल्या खेपेला जेव्हा मी रंगूनमध्ये सत्यवानला भेटलो तेव्हा त्यानं माझ्यावर डाव्या हातात धरून पेस्तूल रोखले होते. अर्थातच त्यावेळी त्या गोष्टीचं महत्त्व आमच्या लक्षात आलं नाही. पण ज्यांना तो तोतया हे माहीत होतं आणि तोतया डावखुरा हे जाणवत होतं त्यांनी त्या रात्री घडलेल्या प्रकाराबद्दल चौकशी केली आणि तोतयाने डाव्या हातात पिस्तूल पकडले होते हे त्यांना समजले. नंतर त्यांनी चौकशी केल्यानंतर त्या परिषदेला हजर असलेले आम्ही दोघे खरे वार्ताहर नव्हतो हे त्यांना समजले आणि तोतयाने डाव्या हातात पिस्तूल पकडल्यामुळे आम्हाला त्याचे रहस्य समजले असावे असा त्यांनी तर्क केला. आंतरराष्ट्रीय परिषदेत भारत आपल्या शोधाबद्दलची माहिती जाहीर करेपर्यंत त्यांना सत्यवानचे रहस्य कायम ठेवणे भाग होते, म्हणून त्यांनी आम्हा दोघांचा खून करण्याचं ठरवलं. आपला मुलगा डावखुरा नव्हता असे सत्यवानची आई सांगू शकली असती, म्हणून त्यांनी त्याचवेळी तिचा खून करण्याचा निर्णय घेतला. बाकीचं सांगत बसण्याची आवश्यकता नाही. जेव्हा या बारीकरावनं सत्यवान टेनिस खेळत असतानाचा घेतलेला फोटो दाखवला आणि त्याने आपली टेनिसची रॅकेट आपल्या उजव्या हातात पकडली आहे असं मी पाहिलं, तेव्हापासून माझं विचारचक्र सुरू झालं आणि त्यातून हे सर्व निर्माण झालं. तुझ्या रंगून येथील बेकायदेशीर भेटीमुळे काय भानगड होतील आणि त्या मिटवायच्या कशा याचा मी विचार करत आहे, महिपतराव म्हणाले. मी देशाचा लक्षावधी पाऊंडांचा फायदा केला आहे याचा तुम्ही विचार करा. त्याबद्दल मला बक्षीस मिळालं पाहिजे.
बक्षीस ते तर मला सुद्धा कोणी देणार नाही, महिपतराव म्हणाले. पण मी माझं बक्षीस मिळवणारच. तू कसं मिळवशील ते? महिपतरावांनी आश्चर्याने विचारलं. तुमच्या ऑफिसपासून जवळच एक छोटंसं पण एक महागडं उपहारगृह आहे. तेथे मी सकाळी तुमच्या नावानं टेलिफोन करून तिघांसाठी एक खास टेबल राखून ठेवण्याची व्यवस्था केली आहे, चंद्रवदन म्हणाला. हो, माझ्या नावावर? महिपतराव घाबरून म्हणाले. अरे बिल भलतेच होईल. तू त्यातून तू या बारीकरावला बरोबर नेणार. तो तर दुसरा बकासूर आहे. ते मी ओळखत नाही, चंद्रवदन म्हणाला. आम्ही दोघंही भरपूर हात मारणार आहोत. मी गेल्या दोन दिवसात एकदाही पोटभर जेवलो नाही हे लक्षात ठेवा. आणि हा सर्व त्रास मला तुमच्यामुळे करावा लागतोय. महिपतरावांना सरबताचा घोट घेताना ठसका लागला. त्यांची आता या पेचातून सुटका होणार नव्हती. ते आता विचार करत होते की ते बिल ऑफिसच्या नावावर कोणत्या युक्तीने चढवता येईल. आता या कथेत सांगण्यासारखं काहीच राहिलं नाही. दांडा येथे दडवण्यात आलेले भाईंदरेचे प्रेत उघडकीस आल्यानंतर खुशालदास या नावाने वावरणाऱ्या माणसानं सर्व कबुली जबाब दिला होता आणि सत्यवानच्या खुनासंबंधीची समग्र माहिती सांगितली होती. श्रोते हो, ही कथा आता संपलेली आहे. आपल्याला ही कथा कशी वाटली कृपया आपण कॉमेंट्समध्ये नमूद करावं.